आंदोलन स्थगित करा एवढंच मी सांगतो. आणि मला वरतून फोन काहीच अजून आश्वासन मिळालं नाही.
ऐका आता, तुम्ही आम्हाला या संदर्भात कृषी आयुक्त सचिव, कृषी आयुक्त कृषी सचिव, कंपनीचे प्रतिनिधी, कृषी विभागाचे आपले अधिकारी, एम आर सॅकचा डेटा कोणी दिलाय तो त्याचे बोलवा. आम्हाला पण काही वाटत नाही, तुम्हाला बोलायचं बोला, आम्हाला त्याची गरज नाही. ई पी कॅपचा डेटाचं याची बैठक आमचं म्हणणं आजच्या आज करा. जिल्हा समितीचा अहवाल हा पूर्णपणे सकारात्मक पाठवण्यात आलेला आहे, बरोबर आहे.
हो सर, हो सर.
त्या अहवालावर चर्चा करून योग्य तो निर्णय घेण्यासाठी सात नको, आठ नको, नऊ नको, दहा दहा दिवसाच्या आत आंदोलन करते संबंधित खात्याचे सचिव आणि आयुक्तांसोबत बैठक घेण्यात येईल. आम्हाला जर अशा पद्धतीने तुम्ही पत्र दिलं तर आम्हाला ते मान्य नाही, कारण की आम्हाला तुम्ही सकारात्मक पाठवला, पहिला टप्पा आमचा यशस्वी आंदोलनाचा. आता राज्यस्तरीय समिती पुढे चर्चा न होता मंत्र्यांनी डिक्लेअर केलंय, त्यामुळे मग याचा या सगळ्याच्यात मंत्र्याला काळं फासायचं का आंदोलन करायचं तो आम्ही पुढे ठरवू काय करायचं. पण पहिले बैठक घेऊ द्या, आम्हाला चर्चा करू द्या. बैठकीत चर्चेने प्रश्न सुटला, आनंद आहे. नाही तर मग परत आम्ही आंदोलनाचा पुढचा टप्पा तीव्र करू. तुम्ही आम्हाला पत्र द्या, दहा दिवसात बैठक घेऊ आम्ही, आंदोलन करते प्रतिनिधी आणि शेतकरी प्रतिनिधी प्लस अशी एक बैठक लावा दहा दिवसात.
सर बैठक आपल्या जिल्हाधिकारी महोदयांच्याच
तो आयुक्त सचिव इथं आले तर आम्हाला कुठे लावा, तुम्ही शेतात लावा, तुम्ही रोडवर लावा, कार्यालयात लावा, मुंबईत लावा, कुठे लावा, आम्ही येऊ बैठकीला. दहा दिवसात आयुक्त सचिवांसोबत बैठक. व्हेन्यू तुम्ही ठरवा, तुम्हाला मिळून जा टीएडी, आम्हाला नाही जाणार टीएडी, येऊन जाऊ आम्ही गाव.
नाही, विचार तर तो विषय नाही सर. मान्य आयुक्त आणि सचिव सोबत महोदयांसोबत मीटिंग आहे, त्यामुळे त्यांच्याशी आम्ही चर्चा करतो वाटल्यास तर.
चर्चा करा. तोपर्यंत तुम्ही एक काम करा, ते पत्र आणा, नाही तर इथून बाकी तिघ मुद्दे आमचे आता सुटतायत. काल चर्चा नव्याण्णव टक्के झालेली, एकच टक्का राहिली, ते आज करू. ते आले का आम्ही इथून उठून कृषी कार्यालय पुढे येऊन धरणे करू कार्यालयाच्या मध्ये आम्ही, कारण की तुमचा एकच मुद्दा राहिला आता. तुम्ही इतकं पण आम्ही काय म्हणतोय आता बैठक दहा दिवसात घेण्याचं तुम्ही सकारात्मक अहवालावर घ्या. इतकं याच्यापेक्षा अजून मला वाटतं की आम्ही काही सॉल्व भूमिका नाही घेऊ शकत. तुम्ही वीस मिनिटात या, तोपर्यंत दोन मुद्दे चर्चा करतो, पत्र द्या आम्हाला, त्यांच्या वतीने जिल्हा कार्यालयात पत्र द्या.
सर मी वरिष्ठांशी चर्चा करतो आणि तुम्हाला सांगतो.
पंधरा मिनिटात या आपण तुम्ही घरी, तोपर्यंत आम्ही पुढचे मुद्दे घेतो.
येस सर, पण तुम्ही पत्र पण मागतायत ना, त्याला वीस एक मिनिटं तर लागतील, वीस एक मिनिटं तर लागतील ना.
हो या ना, या ना, चालेल. तुमचं गाव कोणतं आहे साहेब?
माझं रावेर तालुका विवरा बुद्रुक आहे.
बा पांढरा शर्ट पॅन्ट पुढारी जोरात.
केळीवाले ना तुम्ही तर प्युअर हो.
सर, गैरसमज नाही, उन्हाळ्यामुळे जी गरमी आपल्या शहरामध्ये.
नाही, पण केळी चांगलं आहे, आम्हाला आनंद आहे, पण केळीच्या पट्ट्याचं तुम्ही आहात, त्यामुळे तुम्ही जास्त संवेदनशीलपणे केळी उत्पादकाचा सुपुत्र या आधी नावाने अजून या ह्याच्याने काम करा.
अ, सर, वैयक्तिकरित्या सांगतो की मी तुमच्या काय बाजूनेच आहे, तुमची मागणी योग्य आहे.
चालू करा. वा वा, धन्यवाद. चला या पुढचा विषय घ्या.
सर येत आहे पंधरा मिनिटात ते.
कोण येतोय आता? पशुसंवर्धन आणि मार्केटिंग फेडरेशन
त्यांना एक अर्धा तास.
बोलवा त्यांना लवकर म्हणा.
अजून पोर्टल चालू नाही. अजून चार
नाही नाही, काल चर्चा वेगळी झाली मामा, आता सगळे विषय संपलेले आहेत. मार्केटिंग फेडरेशनचं काल जी चर्चा झाली ती क्लिअर झाली की ज्यांनी ज्यांनी नोंदणी केली आहे, परवानगी नव्वद हजार क्विंटलचीच होती, परंतु एक लाख नव्वद हजार क्विंटल, पाच हजार सहा हजार समथिंग शेतकरी या सगळ्यांची तीस तारखेच्या आत ते नोंदणी झालेली जेवढे आहे त्यांची मोजणी करून घेतली.
आता ते वाढीव जी आहे, ती वाढीव जी आपली आता आलेली आहे त्याच्या संदर्भात असं की ते वाढीवची पोर्टल बंद असल्यामुळे नोंदणीच होत नाही ना.
नाही नाही नाही, याची नोंदणी झालेली आहे मामा. कोटा किती मिळाला आहे?
कुठं आठ हजार सात हजार असा प्रत्येकाला वेगवेगळा मिळालेला आहे.
नाही नाही नाही, एक लाख,
जुना तीस हजार होता, त्यानंतर पाच हजार वाढला.
अरे मग नऊ पंच्याण्णव हजार मिळाला होता ना, आता एक लाख अजून मिळतोय कोटा, एक नव्वद झाला. म्हणजे आंदोलनाचं फलित काय झालं आता, तर एक लाख क्विंटल ज्वारी खरेदी होईल अजून आणि तीस तारखेच्या आतच संपेल ते, बरोबर साहेब? आणि आता हा झाला पहिला मुद्दा, कुठला तुमचा मार्केटिंग फेडरेशन. आणि तिसरा ॲनिमल हजबंडरीवाले बोला ना, दोन रिपोर्ट घेऊन येत आहेत ते. हा, त्यांना दोन पण सांगितले आपण. एक की दूध फेडरेशनने ऑनलाईन यादी दिली नाही, त्यामुळे आम्ही अनुदान टाकू शकलो नाही. हे सगळ्या दोनशे हजार लोकांमध्ये ते मीडियावाल्यांमध्ये बोलले, बरोबर आहे का? तुमचं नाव काय? येलो शर्ट
भरत चव्हाण सर, भरत चव्हाण, भरत चव्हाण,
हा
कर्मचारी आम्ही, कर्मचारी कर्मचारी दादा.
भरत चव्हाण, भरत चव्हाण.
पोलीस आहे का?
हा, पोलीस.
नाही, ते गुप्त रिपोर्ट घेत राहतात, म्हणून त्यांना सांगितलं. ते साक्षीदार आहे सगळ्या पहिले दिवसापासून साहेब.
नाही, आंदोलन यशस्वी होते म्हणून ते आनंदात आहे.
चांगलं आहे, म्हणजे चव्हाण चांगले वेळ असतात, आम्हाला सगळे चोरमन चव्हाणच दिसतात सगळे, त्यामुळे चांगले चव्हाण. तर साहेब, ॲनिमल हजबंडरी आणि तुम्ही आम्हाला दोन पत्र देणार होता की एक, दूध संघाने आम्हाला ऑनलाईन डेटा दिला नाही, त्यामुळे आम्ही वेळेत देऊ शकलो नाही. मात्र आम्ही राहिलेले जे काही पंधरा सतरा अठरा हजार असतील यांची नोंदणी पंधरा तारखेच्या आत करून घेऊ आणि तीस तारखेच्या आत त्यांच्या खात्यात तो फरक टाकू, जो काही असेल दहा बारा पंधरा कोटी रुपये तो असेल, बरोबर आहे?
दोघं पत्र आणा लवकर, यांचं पत्र घ्या लवकर आणि याचं पत्र आणा फेडरेशनचं. पटापटा करा म्हणा. आता आम्हाला आमचा मुद्दे जे ते एकदम मुद्दे सुद्धा आता आणले का पत्र? वाचा.
हे घ्या, हे घ्या, हा घ्या.
संघाने दिलंय का? बोला काय वाचतो बसून वाचा साहेब.
इथं बसा, इथं बसा निवांतपणे. हा
अं, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त जळगाव यांनी अं, या कार्यालयाकडे एक पत्र दिलेलं आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलंय की महाराष्ट्र डेअरी पोर्टलवर अं, सादर जे काही नोंदी आहेत त्या सादर झाल्यानंतर त्या नोंदीमधील त्रुटी व भारत पशुधन पोर्टलवरील नोंदी दिनांक पंधरा जुलै दोन हजार पर्यंत अद्ययावत करण्यात येतील व दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत अनुदान देण्याबाबतची कारवाई पूर्ण करण्यात येईल.
बरोबर म्हटलंय का?
आहे आहे कालच्या लेटरमध्ये
शिवराम अपक्ष आमदारांनी वाचलं म्हणजे चांगलं राहणार.
सेकंड पॅरामध्ये
पशुपालकांना अनुदान देणे बाकी आहे, बरोबर आहे का?
प्रकल्प यांनी सादर केलेल्या पात्र व नोंद ज्यांचा अजून सादरच नाही त्याचं काय? काही पोर्टलला आलंच नाही ना अजून, सांगायला बाहेर पूर्ण आलाच नाही ना. हे सादर केलं बरोबर आहे.
नाही, एक मिनिट आहे बा, मी वाचतो काय म्हटलं त्यांनी. जिल्हा दूध संघ व खाजगी दूध प्रकल्प यांनी सादर केलेल्या पात्र व पोर्टलवरच्या नोंदणी अशा पशुपालकांना प्रति लिटर पाच प्रमाणे बँक खात्यात देण्यात आलेले आहे. झाले ना?
तेच म्हणणं आहे ना.
नाही ना, मी ऐका माझं म्हणणं, पात्र झाले. पुढचा मुद्दा, ज्या पशुपालकांना अनुदान देणे बाकी आहे अशा पशुपालकांची माहिती दूध संघाकडून महाराष्ट्र डेअरी पोर्टलवर सादर करून नोंदीमधील त्रुटी व भारत पशुधन पोर्टलमधील नोंदी पंधरा जुलैपर्यंत अद्ययावत करून करण्यात येतील व वीस जुलैपर्यंत अनुदान पूर्ण देण्यावर कारवाई पूर्ण करण्यात येईल.
तेच ते राहिलेले राहिलेले तोच आमचा बेसिक मुद्दा आहे.
राहिले ना मग हा, म्हणजे आपला मुद्दा सुटतोय की पंधरा पर्यंत अपलोड, वीस पर्यंत पैसे नाही आले तर एकवीस ला तुमच्या दारात, कोणाच्या पशुसंवर्धन उपायुक्त दारात, जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत. बरोबर आहे. आणि तुम्ही जे म्हटले आता तो एक आम्हाला आवाज दूध संघाने ऑनलाईन अपलोड न केल्यामुळे झालं, तो पत्र देणार होते.
किती राहिले ते तरी द्या.
बोलवलंय त्यांना,
श्यामकांत पाटील होते, श्याम आणि मेरा नाम श्याम, भोळे होते ते खूप, त्यांना काही सांगता येत नव्हता, आमच्या आमदारांसारखे भोळे. चला, हे पत्र मिळालं आपल्याला. आता याचं पत्र येत आहे का कोणी द्यायला?
ते येत आहेत ना आयुक्त,
आयु त्यांच्या हातून द्या, दोन मिनिटं विचारतो. तोपर्यंत येणार बरोबर फेडरेशन,
अजून फोन करून घ्या, फोन करून घ्या.
हा त्यांना बोलवलं, फोन केला आहे, ते पण येतात.
मार्केटिंग फेडरेशन
तोपर्यंत मी एक हे करून आणतो.
हा
त्यांना पत्र करावं लागेल ना.
हा हा टाईप करा ना, घ्या ना, घ्या ना, काही वेळ लागत नाही पत्र घ्यायला.
परत अपडेट घ्यायचं ते कुठपर्यंत आले.
पण त्यांना तुम्ही करून ठेवाल का त्यांनी
ते आले होते, परत गेले.
साहेब, कृषी विभागाला ते पण सांगा बरं का, कपाशीचं भावांतरचं पत्र हा याच्या बाबत अद्याप धोरण ठरलेलं नाही है ना.
इथं आले
आणि खाली टाका देवेंद्र फडणवीस खोटं बोलले, लिहून द्या
आणि मग आता ते कुठपर्यंत आलेले आहेत?
ते बोलले पंधरा मिनिटात मी येतो.
द्या.
कुठे इथे येणार आहेत का तिकडे जाणार आहेत?
नाही, इथे बोलवलं
इथं बोलवणार आहे आणि नंतर पत्र बनवतील का?
नाही, पत्र ते सोबत असतील मग त्यांनी आणलेलं ऑलरेडी दिले.
Okay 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 okay
पंधरा मिनिट सांगितलं.
दूध संघाकरता किती
पंधरा मिनिटात लवकर करा करा तुम्ही.
पोर्टलवर नोंदणं बाकी आहे ते पण.
वाहन देऊ का तुम्हाला, गाडी देऊ का? गाडी आहे का?
आमचे सोडलेले साप बोलून घेऊ परत, मग सोडलेले साप परत बोलून घेऊ का आमचे? जाऊ दे अजून. बरं चांगलं आहे. म्हणजे पंधरा मिनिटं काही यायचा विचार नाही तुमचा?
नाही, पंधरा मिनिटात त्यांनी टाइम दिला आपल्याला.
या मग, या
पण त्यांच्यासोबत तुम्ही पण या वेळ काढू ना, लागत आहेत पत्राच्या कामाला लागत.
ठीक आहे, धन्यवाद.